मी आता आईकडं आलो इकडं, तर आणि हा आता मला ओसा पूजायचा आहे. बघा हा ओसा तयार केलाय. आमची ऋषाली काढते रांगोळी.
भांग पाडचं
भाग पडत नाही माझा,
जरासा पडायचा छान वाटतं.
उजेड दिसायलाय ना?
असं व्हायचं तुम्ही असं.
दिसते की.
हा तसं.
शिवनेरी आलं नाही का अजून?
आल्या ठेवून गेल्या ताट.
आवरा लवकर, मी ना तर खात बसन बघा सगळं.
खावा तुम्ही.
रामाची पाटल त्याला
थोडं थोडं तांदूळ टाका.
भरलं अंगात
अगं अक्षता पडल्यात का ताय?
आता एक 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 करू.
आता करणार आहे जाऊन.
चालू झालं ना?
पिन करून आता फेडणार आहे मी. मावशीची भांडी असेल त्याच्या आता फेडायचं मी करत बसता सर. आता नसते मी ती हे करत. आता हे करणार.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
थांब किती लावतो
ए बाई उठ की, किती वेळ लावायची?
बस की बाई, किती वेळ करायचं?
त्या दोघींना एक जण बसूया.
चला वांदे.
शिवानी बाळाला पाजाली.
बस इकडे.
मी नाही की.
तिथं बस. असू द्या की त्या दोघींना बसवे नंतर बसत.
असू द्या.
आता हे
आता
ए बाई उशीर पोरग्याला पाच.
त्याच्यात पाटावर रमाला नेसवा भीमाचा पाटावर रमाला नेसवा भीमाचा
शिवानी तू तिकडे जा, तिकडे जा ग, तिथं बस की.
ही आपली पद्धत खरं म्हणा.
पाटावर रमाला.
काय करायचं? डान्स कर नाही का आपण शांत बसलोय.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
खरं मान कसं लावू ह्याच्यात?
ए आता भरताय कपाळ, आता तसं म्हणायचं नसतंय.
होय तसंच करायचं व्यवसाय.
वय तसंच असायचं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोल.
भीमाच्या पाटावर रमाला
तुम्हाला दिले का तिळगुळ?
पैसे नाही तर.
घ्या, गोड गोड बोला. होय
तुमची तोंड निघत नाहीत खरं.
असू दे आता.
काय काय झाले काय? खाली बघा ताट आहे.
बघितलं.
परी माझ्या फोन मध्ये एक व्हिडिओ कर ना असा प्लीज. खॉटवर फोन आहे घेऊन ये की सांगितलं सुनता तिथे.
जा की ग.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
जा की एकच व्हिडिओ कर फक्त मामींचा आणि माझा ओवळत्याला आणि सुनता दीदीचा आणि माझा.
ओ बसलं की मी आता.
हायच न बसलीस तिथं.
बसलेल्या वय बसलेल्या करायच्या.
फोनच नाही ग. मामींना ओवसायचं झालं.
तिळगुळ घ्या, गोड.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
भीमाचा पाट रमाला नेसवा जलम जलम
उलटा झाला.
रमाला.
नेसवा जलम जलम ओसा, भीमाचा पाटावर
शीतल.
ए, ह्यांचं एक रेकॉर्ड
मला नेसवा जलम जलम ओसा, भीमाचा पाटावर मला नेसवा जलम जलम ओसा, पाटावर मला नेसवा जलम
मी ती करल तर ती म्हणल तसं मी हात फिरवायला लागले.
असू दे, असू दे.
जलम ओसा.
काय आता बोला.
असं करायचं असतंय ओसाड्याला. ओसाड्याला करायचं असतंय ग.
बसा.
छकुलीला बोलवलं का? छकुली येत असते का?
ती लहान बाळ आहे ना, दुधू येत म्हणतात.
परी आणि इकडं कॅमेऱ्यात कर.
तांदूळ घ्या.
आता हा घ्या.
गुडीवर जायला पाहिजे तिथं आली
मम्मी, आता मम्मीला ओसणार आहे ना, ओवायलाच
झालं का मला? कोण राहिले अजून ओसायचं?
या कॅमेऱ्यात
बरं पडलंय बाय एका ठिकाणी, मस्त वाटतं.
हा.
ओवसाय गेल्यावर चालू कर व्हिडिओ. इथनं कर, इथनं ये इथं.
ए शिवाली.
आले. ओ, इथनं कर, इथनं.
चला, जाऊ मी.
चालू करायचे बटन फक्त त्या साईडनं कर.
येऊ म्हण की बाई. की.
परी.